घराचे रंगकाम सुरू करण्याच्या कालावधीत कपाटातील 1,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या चोरट्यास SANGLI शहर पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडील चोरीतील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. मलिक रेहान जिलानी कुडचीकर, वय वर्ष 21, मूळ राहणार राजीव गांधी अक्षय कॉलनी, बागलकोट, राज्य कर्नाटक, सध्या राहणार रेल्वे कोल्हापूर चाळ मिरज असं चोरट्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLIतील खणभाग परिसरातील कार्लेकर गल्लीत राहणाऱ्या अफजल नूर मोहम्मद सुभेदार यांच्या घरी दिनांक 1 मार्च ते 20 एप्रिल या कालावधीत घराचे रंगकाम सुरू होते. या कालावधीत चोरट्याने कोणाचे लक्ष नसल्याचं पाहून कपाटातील सोन्याचे दागिने लंपास केले. यामध्ये 1,20,000 रुपये किमतीचे 23 ग्रॅम वजनाचे सोन्याचा नेकलेस आणि 20,000 रुपये किमतीचे 3.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कर्णफुले यांचा समावेश होता. पोलिसांनी सदर चोरी संशयित कुडचीकर याने केल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. त्याने चोरीचा मुद्देमाल 2 फायनान्स कंपनीत ठेवल्याची माहिती पोलिसांना दिली. संबंधित फायनान्स कंपनीकडून सदर मुद्देमाल हस्तगत केला आहे. फायनान्स आणि बँक यांनी सोने गहाण ठेवताना सोने खरेदीच्या पावत्या घेऊन तारण कर्ज द्यावे असे आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.